पाहू शकता मित्रांनो, हे आहे कांद्याचं रोप. बघा कसं बसलेलं आहे. हे बघा, सरी काढून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये रोप आणि हे शेतामध्ये ला लागायला जाणार आहे. हे बघा, आता छोटं छोटंसंच रोप आहे. बघू शकता तुम्ही, जोडून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, छोटंसं रोप आहे अजून, त्याला अजून कमसे कम पंधरा वीस दिवस लागतात कमसे कम असं तसं व्हायला. बघू शकता तुम्ही स कांद्याचं रोप मस्तपैकी झालेलं आहे, दाटवट झालेलं आहे. हे बघा, मस्तपैकी अर्धा एकर रोप टाकलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. कोणाला लागला तर संपर्क पण साधू शकता.